माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांच्या पुढाकाराने तीनशे पन्नास महिला भक्तांची श्री सप्तशृंगी रेणुका माता दर्शन यात्रा. कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांनी पुढाकार घेत नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामधील जवळपास तीनशे पन्नास महिलांना अवघ्या एकशे एक रुपये नाममात्र शुल्क आकारून श्री सप्तशृंगी वणीगड व श्री रेणुकामाता चांदवड दर्शन यात्रेचे आयोजन केले. या यात्रेला महिला भक्तांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. नवरात्र उत्सवात भाविक भक्त विविध शक्तिपीठांच्या दर्शनासाठी जातात. त्याच अनुषंगाने योगेश बागुल यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर ही यात्रा आयोजित केली आणि बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिसऱ्या माळेला पहाटे सहा वाजता बाजारतळ येथून ग्रामदैवत लक्ष्मीआई देवीची संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई विवेक भैया कोल्हे, माजी नगराध्यक्षा सौ ऐश्वर्या लक्ष्मी सातभाई, माजी नगरसेविका पद्मावती बागुल, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, विक्रमादित्य सातभाई, सौ केतकी सातभाई, सौ कविता गोसावी, संध्या भालेराव, करुणा चव्हाण यांच्या हस्ते आरती करून दर्शन यात्रेसाठी जाणाऱ्या वाहनांची सौ रेणुका विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून दर्शन यात्रेसाठी वाहने रवाना करण्यात आली. यावेळी भाजपा माजी शहराध्यक्ष डी आर काले, ज्ञानेश्वर गोसावी, राहुल आढाव, संजय मंडलिक, नंदुभाऊ देवळालीकर, शरद कुलकर्णी, दत्तू उदावंत, हेमंत चव्हाण, सुनील लोणारी, भानुदास लोणारी, गोरख कानाडे, विकास शर्मा, राकेश जोशी, रवींद्र वाघ, मेजर अभिजित दारुंटे, राहुल आदमने, राहुल खडांगळे, प्रितेश जाधव, तुषार जाधव, आदित्य लोणारी, भूषण मुळीक, मयूर खडांगळे, ओम बागुल, संकेत अधिकार, शुभम भावसार, कुणाल लोणारी, निखिल जोशी, रिंकू खडांगळे, सौ प्रतिभा कुलकर्णी, श्रीमती सुषमाताई पांडे, सौ वर्षा निकुंभ, सौ सारिका कुलकर्णी, सौ भक्ती खडांगळे, सौ पूजा निखिल जोशी, श्रीमती बेबीताई गोसावी, सौ दीपाली शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा, बस चालक वाहक यांचा आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या यात्रेत संपूर्ण प्रभागातील महिला भक्त सहभागी झाल्याने वातावरण भक्तिमय झाले होते.
नमस्कार. सर्वप्रथम मी नवरात्रीच्या सगळ्या व्ह्युअर्सला, दर्शकांना शुभेच्छा देते. आज प्रभाग क्रमांक सहा कोपरगाव येथे योगेशजी बागुल आणि ऐश्वर्याताई सातभाई यांच्या पुढाकाराने श्री श्री क्षेत्र वणी व श्री क्षेत्र चांदवड इथे सप्तशृंगी माता आणि रेणुका मातेच्या दर्शनासाठी ही दर्शन यात्रा इथून आज निघत आहे. साडेतीनशे महिला आज इथून देवीच्या दर्शनासाठी निघत आहेत. त्यांच्या त्यांच्यासाठी मी आज इथे आली आहे. आदरणीय विवेक भैया कोल्हे, आपल्या कोपरगावचे युवा नेते, यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊंनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. योगेश भाऊंचं तसंच सातबाई ताईंचं मी मनापासून कौतुक करू इच्छिते आणि धन्यवाद करते सगळ्या महिलांच्या वतीने की नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनाला एक खूप वेगळंच महत्त्व आहे, मोठं महत्त्व आहे आणि त्यांच्यामुळे इथे साडेतीनशे महिलांना आज देवीच्या दर्शनाचा लाभ हा घेता येणार आहे. त्यामुळे मी एवढीच प्रार्थना करेल देवीला की ह्यांची यात्रा ही सुखद असोत. इथून निघणाऱ्या सगळे हे सगळे भाविक ह्यांनी सुखरूप तिथे पोचावे, देवीची मनोभावी प्रार्थना तिथे करावी, दर्शन घ्यावे आणि सुखरूप परत कोपरगावला यावेत. तसेच ह्या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. देवी आईकडे एवढीच प्रार्थना करते की प्रत्येकाचे आरोग्य हे खूप चांगले राहोत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात खूप सुख, समाधान, प्रेम, आनंद हे भरभरून राहोत आणि आपल्या कोपरगावच्या जितक्याही अडीअडचणी असतील ह्या सर्व दूर होत आपल्या कोपरगावची प्रगती जी स्थगित झालेली आहे ती प्रगती परत सुरू हो होवे आणि सगळ्या नागरिकांचंही कल्याण व्हावं, आपल्या कोपरगावचं कल्याण व्हावं आणि देवी आईने एक मोठी शक्ती इथले इथे काम करणाऱ्या सगळ्यांनाच द्यावी आणि एक चांगलं नेतृत्व हे पुढे यावं आणि या कोपरगावचं कल्याण करण्यासाठी नक्कीच देवी आई असं करेल अशी माझी एक तपस्या आहे आणि हे नक्कीच होणार अशी माझी एक इच्छा आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमचे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे या कोपरगाव तालुक्याच्या माजी प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे युवा नेतृत्व ज्यांनी फार कमी काळात या जिल्ह्यावर एक वेगळा पगडा निर्माण केलेला आहे, असे आमचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व भाविकांना आणि महिला भाविकांना सप्तशृंगी गडाच्या दर्शनासाठी जात आहोत. आजच्या या शुभ प्रसंगी आमच्या विनंतीला मान देऊन सौ रेणुकाताई कोल्हे या ठिकाणी आल्या. त्याचप्रमाणे आदरणीय परागजी संधान साहेब, आमचे मार्गदर्शक माजी शहर अध्यक्ष आदरणीय डी आर काले साहेब, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक संजू भाऊ सातभाई, सातभाई वहिनी, त्याचप्रमाणे सर्व महिला भगिनी, ज्या ज्या महिलांनी या आमच्या या कार्यक्रमासाठी आमच्या टीम कॅप्टन म्हणून ज्यांनी ज्यांनी या महिला गोळा केल्या, खरं तर मी त्या महिलांचं खरोखर मनापासून स्वागत करतो. कारण गेले पंधरा दिवस झाले त्यांनी घरातले कामं सोडली, पण हे कामासाठी त्या पुढाकार आलेल्या आहे. मी त्यांचं स्वागत करतो. आणि आमचे जे मित्रमंडळी आहे, त्याचप्रमाणे आमचे जे जीवाभावाचे कार्यकर्ते गेले पंधरा वीस दिवसापासून या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपली अहोरात्र मेहनत केली त्यांचे मी खरोखर धन्यवाद देतो. आणि रेणुकाताईंनी सांगितले त्याप्रमाणे या शहराचा जो विकास खुंटलेला आहे तो आईचरणी मी प्रार्थना करतो, लवकर लवकर आपल्या शहराचा जो विकास आहे तो आपल्या विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर सुरुवात हो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना या शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व नागरिकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमचे मार्गदर्शक संजू भाऊ सातभाई, ऐश्वर्याताई सातभाई व योगेश भाऊ बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली साधारण साडेतीनशे महिला श्री क्षेत्र वणी व श्री क्षेत्र चांदवड येथे दर्शनासाठी हे घेऊन जात आहे. खऱ्या अर्थाने स्त्री नारी शक्तीचा जो सन्मान असतो तो या पद्धतीने आज दिसत आहे आणि महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आणि यांना शुभेच्छा देण्याकरता आमच्या मार्गदर्शिका रेणुकाताई कोल्हे व आम्ही सर्व मित्रमंडळ इथे उपस्थित आहोत. यांची यात्रा सुखरूप व यांचे सर्व मनोकामना पूर्ण हो ही जगद आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल यांनी दर्शन यात्रा आयोजित केलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.